नमस्कार, मी Niranjan Adagale, आम आदमी पार्टी, पुणे शहर. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. मित्रांनो, तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहज साहजिक मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, खेळ व इतर क्षेत्रात चांगली प्रगती केली. देश आज महानतेच्या दिशेने वाटचाल करीत असून छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन येथे आम आदमी पार्टीच्या वतीने झेंडावंदन करण्याचे आयोजित केले आहे. झेंडावंदन सकाळी 8 वाजता असून 9 वाजता पायी पदयात्रा पुणे कॉर्पोरेशन ऑफिस ते परत छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन येथे कार्यक्रम समाप्त केला जाईल. तरी आपणा सर्वांस विनंती, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मित्रपरिवार व नातलग व आपले हितचिंतक यांनी सदरील कार्यक्रमास उपस्थिती नोंदवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.